नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज एक तुम्हाला उपवासाची रेसिपी दाखवते आणि ती म्हणजे साबुदाण्याची खीर. पण ती म्हणजे होणारी पण झटपट आहे, पोट भरण्याच्या दृष्टीने पण चांगली आणि करायला एकदम सोपी. तर ती आज आता कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. ही खीर करण्यासाठी हे मी इथे साहित्य घेतलं आहे. दूध, साखर, वेलचीची पावडर, तूप, केशर आणि ड्रायफ्रूट आणि साबुदाणा. हा साबुदाणा मी 5 ते 6 तास भिजवला होता आणि हा छान आता भिजलेला आहे. चला तर आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. हे आता मी खीर करण्यासाठी कढईमध्ये दूध घालते आणि मी हे सगळं काही दूध घालणार नाही, आधी थोडंसं घालणार आहे आणि थोडं वगळून ठेवणार आहे आणि साईसकट घेणार आहे. साईसकट घेतल्यामुळे खीर खूप चविष्ट आणि चांगली होते. हे दूध आता चांगलं गरम होऊ दे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये साबुदाणा घालणार आहोत. हे दूध आता चांगलं उकळलं आहे. आता मी ह्यामध्ये साबुदाणा घालते. हा साबुदाणा मी चांगला मोकळा करून घेतला आहे, हा बघा. आणि आता आपण हा दुधात घालूया. आणि हा आता चांगला आपण दुधामध्ये शिजवून घेऊया आधी. साबुदाणा शिजायला काही फार वेळ लागत नाही आणि आपलं दूध हे उकळलेलंच आहे, त्यामुळे मी साखर पण लगेच घालते. एक वाटी साबुदाण्याला मी पाऊण वाटी साखर घातली आहे, पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा थोडी घातली तरी चालेल. हे दुधात भिजवलेलं केशर आहे ते पण आपण ह्याच्यामध्ये घालूया. केशर हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालू शकेल. आपल्याला खिरीमध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहेत आणि ते तुपावर आपल्याला परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी इथे तूप तापवते. आता हे काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे असे मी हे घेतलेत. आता आपण हे तुपामध्ये घालूया. असे तुपामध्ये ते परतले की खिरीमध्ये ते छान लागतात. तुपात तळल्यामुळे ते कुरकुरीत होतात आणि खीर खाताना छान लागतात. आता हे तुपामध्ये परतलेले ड्रायफ्रूट मी याच्यामध्ये घालते खिरीमध्ये आणि ते तुपासकटच घालायचेत आपल्याला.
साबुदाणा असा पारदर्शी दिसायला लागला आहे, हे बघा, की शिजला म्हणून समजावं. साबुदाणा शिजल्यावर ही आपोआपच अशी घट्ट होत जाते. आणि मी 1 लिटर दूध घेतलं होतं, त्यातलं बघा हे एवढं दूध उरलं आहे, म्हणजे जवळजवळ आसपास 0.75 लिटर दूध आपल्याला लागलं आहे. 1 वाटी साबुदाणा होता आपला. 1 वाटी साबुदाण्याला 0.75 लिटर आता आपल्याला इथे दूध लागलं आहे. एरवी मी करते तेव्हा नेहमीच्या सरावाप्रमाणे अंदाजानेच मी दूध घालते, पण हे नवशिक्या लोकांना कळावं आणि तुम्हाला दुधाचा अंदाज यावा म्हणून मी एवढं स्पष्टीकरण देते. आता ही खीर तयार आहे. आता आपण शेवटी घालू वेलचीची पावडर. मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की वेलचीची पावडर ही पदार्थ होता होता शेवट घाला, म्हणजे त्याचा स्वाद कायम राहतो. ही बघा, आता ही वेलची पावडर घालून झाल्यावर ही साबुदाण्याची खीर आता खाण्यासाठी तयार आहे. आणि ही आता इतपतच ठेवायची, कारण जर आपण अजून गॅसवर ठेवली तर ती अजून घट्ट घट्ट होत जाईल, म्हणून मी आता गॅस बंद करते. आणि समजा नंतर घट्ट झाली तरी तुम्ही थोडं त्याच्यात दूध घालून खाऊ शकता. ही खीर अशी गरम गरम खायला तर चांगली लागतेच, पण फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून खायला सुद्धा चांगली लागते. पण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवाल ती आधी रूम टेम्परेचरला येऊ दे आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवा. कसा वाटला हा साबुदाण्याच्या खिरीचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.